बुद्धी कवट्या महांकालाच्या कवटीत अडकली. महेश कोठारे कोणी नामांकित विचारवंत तज्ज्ञ नक्कीच नाही. त्यांना मोदी भक्तीची उचकी लागली, त्यात गैर काही असण्याचे कारण नाही. त्यांचे चित्रपट भाजपावालेच पाहत होते काय? चित्रपटांतील खलनायकांच्या नावावरून त्यांची बुद्धी कोणत्या लेव्हलची असेल ते समजते. विचारवंत, कलाकार, साहित्यिक, खेळाडू यांना जात, धर्म, सीमा, देश बांध घालू शकत नाही. हिंदुस्थानात कलाकारांना राजकीय फडताळे चाचपण्याची भारीच हौस आहे. महेश कोठारे त्याच लाईनचे पॅसेंजर होय. कोणते तरी आर्थिक प्रकरण अंगलट आले असेल. ईडी सीबीआयचा पाहुणचार नको म्हणून मोदी जप चालू झाला असेल. त्यांनी तर पक्के ध्यानात घ्यावे, मराठी माणूसच मराठीचा मारेकरी होत आहे. आता त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. राजकारण्यांचे जोडे उचलणे, तळवे चाटणे नामांकित लोकांना गरजेचे का वाटत आहे? कोठारे यांनी हिमतीने साम्राज्य निर्माण केले. यशस्वी घोडदौड चालू असतानाच अपशकुन कशासाठी? भाजपा कसे जिंकते याचे नमुने रोजच समोर येत आहे. मुंबईतही असाच तमाशा कोठारेंना हवा आहे काय? कर नाही त्याला डर कशाला? कोठेतरी डगरीला हात अडकलेले असतील. ऑक्टोबर हिटमध्ये ईडी सीबीआयने कोठारेंचा ताप वाढविलेला दिसतो, म्हणूनच हा मोदी नावाचा जप चालू झाला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.